नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक विनोदी कथा. आजच्या कथेचे नाव आहे दळण, बायको आणि मी. एकदा बायकोचं आणि माझं दळण आणणे या कामावरून वाजलं. चांगलीच खडाजंगी झाली. आता माझा जन्म काय दळण आणण्यासाठी थोडीच झालाय राव. पण शेवटी मी पडलो आपला बिचारे नवरे संघटनेचा अध्यक्ष. गपगुमान जाऊन दळण आणावे लागले. दळण घेऊन तर गेलो, पण तिथे विचार करू लागलो. मनात म्हटलं, अशी हार मानून चालणार नाही. एवढ्या वेगवेगळ्या संघटनेचे आपण अध्यक्ष आणि असं कसं कच खाऊन चालेल. दळण सुरू असताना जरा आजूबाजूला नजर गेली आणि लगेच डोक्यात भन्नाट आयडिया आली. डोक्यात किडा वळवळायला लागला आणि चेहराच खुलला. प्रसन्न मनानं हसरा चेहरा घेऊन दळण घेऊन घरी गेलो. माझं हास्यवदन पाहून ती जरा गोंधळात पडली. मागाशी तणतणत गेलेलं शिंगरू असं हरणाच्या पाडसासारखं बागडत घरी आल्यावर तिच्या कपाळावर साडे बावीस आट्या पडल्या. काही दिवस गेले आणि मी मग स्वतःहून तिला विचारले, अरे पीठ संपलं नाही का अजून? दळण कधी आणायचं? तिला वाटलं नवरा ताळ्यावर आला. डबा घेऊन मी दळण आणायला गेलो. यावेळी मात्र जरा उत्साहाने गेलो. बायको बुचकळ्यात पडली. हाच उत्साह मी अजून एक दोन वेळा दाखवला. पुन्हा काही दिवस गेले. मी पुन्हा विचारलं, दळण कधी आणायचं? यावेळी दळणाला जाताना जरा छान ठेवणीतला शर्ट घालून गेलो. आता मात्र बायकोचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. नवरा एवढा खुशीत उत्साहाने दळण आणतोय म्हणजे काहीतरी भानगड असणार. संशयाचे बी आपोआप पेरलं गेलं होतं. त्यात आता मला दळण आणायला नेहमीपेक्षा जास्त उशीर होऊ लागला. आणखी पुढच्या वेळी जाताना मी मस्त छान आवरून नीटनेटका भांग पाडून जरा बऱ्यापैकी कपडे घालून त्यावर स्प्रे वगैरे मारून दळण आणायला निघालो. माझा हा तामझाम पाहून तिची विकेटच पडली. काय हो, दळण आणायला कशाला एवढं आवरून जायला पाहिजे? काय एवढं आवरायचं कारण? तसं तिला म्हणालो, अगं असं कसं, त्या दळणाच्या गिरणीपाशी किती किती जण येतात. तिथं दळणाची वाट पाहत उभं असताना कोण कोण भेटतं, काही गाठीभेटी होतात. दळण आणायला आलेल्या गेलेल्या आता सारखं सारखं जातोय म्हटल्यावर ओळखीच्या झाल्यात. बिचाऱ्या त्या दोन शब्द बोलतात, मग असं सगळ्यांसमोर गाबाळ जाऊन कसं चालेल? जरा नीटनेटकं नसावं का माणसाने? असं म्हणून मी आपला मस्त शीळ वाजवत दळण आणायला गेलो. यावेळी मुद्दाम जास्त वेळ लावला. घरी आलो तर रागाच्या थर्मामीटरमधला पारा ग्लास तोडून थया थया नाचत होता. मी आपलं निरागसपणे दळणाचा डबा जागेवर ठेवला.
पुन्हा काही दिवस गेले. मी पुन्हा विचारले, काय ग, ते दळण आणायला कधी जाऊ? तसं फणकाऱ्याने माझे कान तृप्त करणारे शब्द कानी पडले. काही गरज नाही दळण आणायची, मी माझे बघते काय कसे आणायचे ते, तुम्ही नका पुन्हा लक्ष घालू त्यात. मी आपलं निरागसपणे बरं म्हणून सटकलो. पहिला विश्वचषक जिंकल्यावर जो आनंद कपिलला झाला नसेल त्यापेक्षा दुप्पट आनंद झाला. बेडरूममध्ये जाऊन मी मुठी आकाशात झेपावत चुपचाप आनंद साजरा केला. आता कित्येक वर्षे झाली दळण काही मागे लागले नाही. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.